थेट बत 0 आता पाहत आहेत 0 लाईक आघात लाईक श चॅट पर्याय न श कॅ र I स थेट 41 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या रे भावांनो पटापट लाईव्ह वरती. हम्म? काय मा पावसा हा.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक आघात ला श च न श कॅ कॅ I स 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघात लाईक श चॅट पर्याय बॉटम चॅट समोर चॅट फील्ड बॉटम चॅट निवडले निवड रद्द केली आहे. सर्व मेसेज संभाव्य स्पॅमच्या समावेशास चॅट फील्ड ड्रॅग हँड मार्क YouTube निर्म श कॅ मा कॅ र I स थेट 1 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. ह्या पटापट लाईव्ह वरती. हा एक दंताय बघ, कोणीतरी लाईक केलेले असे आहे. Thank you.
आघात लाईक चॅट पर्याय न श कॅ कॅ I स थेट 2 1 आता पाहत आहेत 1 लाईक थेट I र म कॅ श चॅट पर बॉटम समुदाय निय चॅट फील्ड बॉटम चॅट निवडले आहे निवड रद्द यूट्यूब चॅट श ला आघात 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
एकदंताय वक्रतुंडाय गौरी तनयाय धीमहि विनाशाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. हा काय रे बाबा? एकदंताय वक्रतुंडाय गौरी तनय कसावर.
आघ लाईक श चॅट पर्याय नि श कॅ म कॅ आणि स, थेट 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. गणदेशयाय गुणदेवता.
ती थेट आणखी green read my cam share chat पर्याय bottom chat filter bottom chat निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे कोणी आम्हाला वाटतं तिकडे तिकडे.
श ला आघात एक आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. अरे यार.
3 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, नवीन असाल तर कमेंट करा. आज आपण उद्यापासून भेंड्या भेंड्या खेळू मित्रांनो, अंताक्षरी गाण्याच्या. कोणी इच्छुक कोणी इच्छुक असेल तर <coughs> नक्की सांगा.
0 आता पाहत आहेत 2 लाईक. 4 0 आता थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे, रद्द करा. यूट्यूब थेट 4 1 आता पाहत आहेत 2 लाईक. आघात लाईक श चॅट ने श क क र I स 4 मिनिट 1 आत आघात लाईक श हे
The Journey of Your Soul, Bola, Patana.
नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ज्याला इंटरेस्ट असेल समजा खरं आहे अंताक्षरी खेळायचं आपण, म्हणजे अक्षरावर अंताक्षरी खेळायची.
हे the journey of your soul Ramji की जय बटन.
रामजी की जय. नमस्ते नमस्ते बाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. मला पण खूप आनंद वाटेल. आपण खरंच भेंड्याची सुरुवात करूया खरंच उद्यापासून. गाण्याची भेंड्या असेल किंवा गावाचे नाव असेल.
हे Ramesh Wagh blog hand pink waving hand pink.
Ramesh दादा नमस्कार.
The Journey of Your Soul, like done, Patana.
Thank you.
The Journey of Your Soul, face green smiling, face green smiling, face green smiling, face.
Thank you, thank you.
हे
The Journey of Your Soul, face green smiling, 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 Patana.
Thank you. आपलं चॅनल असेल तर सांगा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा.
सक हे
The Journey of Your Soul, face green smiling, face green smiling, face green smiling, face green smile.
Thank you.
हे
The Journey of Your Soul, face green smiling, face green.
Thank you.
हे किरण जाधव उड आकाशाला आहे बटन.
लाईव्ह दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
किरण दादा उद्या संध्याकाळी किंवा दुपारी आपण भेंड्याची खेळू आपण. कशात किरण दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
2. The journey of your soul. कल करे सो आज कर, आज करे सो अब बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद बाई.
हे किरण जाधव ल दादा आजपासून सुरू करूया ना बटन.
हो हो, बरं बरं दादा.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Okay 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 okay. आपण एक गावाच्या नावाची भेंडी खेळूया. की फळ असो, गावाचं नाव असो, तुम्हाला मी एक शब्द दिला जाईल. तर जगात जेवढे देश असतील तेवढ्या याच्यावर आपण भेंड्या खेळू. तर अक्षर देतो मी ख आणि क. राज्याच्या नावावर आपल्याला भेंड्या खेळायचे. क क क.
The journey of your soul. आत्तापासूनच करूया आपण बटन.
हो हो हो, आतापासूनच.
हे किरण जाधव येस बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> तर आपल्याला राज्याच्या नावावरती सुरू करायचे आपल्या.
हे the journey of your soul. Bharat button.
Bharat.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही दादा, आपल्याला भारतातले जेवढे राज्य आहे तेवढ्या राज्याच्या नावावर भेंड्या आपल्याला खेळायचे.
संतोष जवंजल मला खूप टेन्शन आलं BR button.
अरे काय झालं संतोष दादा?
सक्रिय करण्यासाठी 3.
भेंड्या खेळ.
The journey of your soul. Kazakhstan button.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं बरं, आपण देशाचे नाव हा कजाकिस्तान. स्त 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 स्त, कजाकिस्तान. क आलं का आमच्यावर परत? हम्म. आ, आ, कजाकिस्तान. क, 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 केनिया.
2. किरण जाधव कर्नाटक बटन.
कर्नाटक का? बरं दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राज्याचं आणि देशाचं नाव घ्यायचे. भारतात जेवढे राज्य असेल आणि आपल्या विश्वात जेवढे जग असेल तेवढे. कर्नाटक, परत क आलं का? केरळा.
1. The journey of your soul. Kerala button.
Kerala, okay okay.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
केरळ.
2. Monish Patil king. माझे 50 सबस्क्राईब झाले आहेत तरी का माझी लाईव्ह चालू होत नाही बटन.
होईल होईल दादा, म्हणे मोहनीश दादा, तुमची लाईव्ह चालू होणार आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3. The journey of your soul. Karnataka button.
Karnataka. धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कर्नाटक मी सांगितलेले आहे. केनिया.
2. संतोष जवंजल टेन्शन लय आले यार मला बटन.
नाही, टेन्शन न घेऊ ना भावा.
सक्रिय 3. संतोष जवंजल काय बटन.
आपल्याला राज्याच्या आणि देशाच्या नावावरती भेंड्या खेळायचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी जे अक्षर देईल ते अक्षर आपण ओळखायचे.
3. MH 12 rider OBC आरक्षण वाचवण्यासाठी लढा.
नमस्कार दादा.
भावपूर्ण श्रद्धांजली भरत दादा कराड बटन.
हो दादा, दादा नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. MH Shantanu Rathod ही दादा बटन.
नमस्कार शांतनू दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला दादा, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला राज्याचं कर्नाटक, हा केरळ, ळ, ळ, केरळ.
होशेराव पाटील माऊली. दिलीपराव रामकृष्ण हरी कसा आहेस बटन.
रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी होशीराम दादा.
होशेराव पाटील माऊली. रामकृष्ण हरी माऊली चहापाणी झाले.
रामकृष्ण हरी.
3 बटन.
हो झाले दादा. तर केरळ, र र र र, आता र घ्या भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लिंक उपलब्ध आहे. पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा वापरा.
रच रच सांगा केरळ.
मोनीश पाटील किंग. तुम्ही तुमची लाईव्ह कधी चालू केली मला सांगा ना बटन.
दादा मी 2020 पासून हे केलेले आहे, पण मी मतात हॉस्टेलला होतो त्यामुळे गॅप दिला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ओनली मनोज जरांगे पाटील. या चहा पेयाला सगळे बटन.
या चहा प्यायला सगळे दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो जास्तीत जास्त. खरं आपण आज उद्या आज भेंडी सुरू करून उद्या पण रोज आपण भेंड्या खेळत जो कशान का तरी. तुम्ही फक्त विश्वेश तुमच्या मनात विषय कमेंट कम्युनिटी पोस्ट मध्ये टाका माझ्या, की कोणत्या विषयावर खेळायचे आपण.
संतोष जवंजल. दिलीप दादा येतो यार मला गंमत नाही आहे बटन.
अरे काय झालं, मला पण नाही करमत रे संतोष दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. संतोष जवंजल. केले लाईक भावा बटन.
धन्यवाद.
संतोष जवंजल. येतो जातो मी जंगलात जाऊन बसलो तर उद्या पोहोचेल बटन.
बर.
चॅट पर्याय ने श क क I थे 0 आता पाहत आहेत 9 लाईक. 10 थे I म क श ने च संतोष चॅट bottom sheet drag handle but chat समुदाय चॅट बॉटम चॅट निवड रद्द केली.
तर भावांनो आज खरंच भेंड्या खेळू आपण. गावाचे नाव दिले भावांनो, तुम्ही गायब झाले.
निवड रद्द केली आहे. सर्व मेसेज सम यूट्यूब चॅट शक्त ला संतोष जवंजल. मी आहे इथेच भाऊ बटन.
हो का, बर.
स लाईव्ह श चॅट प श क क I स थे अ एक आता पाहत आहेत 9 लाईक. अ थे स I र म क श च वैशाली चौधारी ही बटन सूचीमध्ये आहे 37 संतोष जवंजल.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो वैशाली दीदी, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
मी गायब नाही होत भाऊ बटन.
ओके.
वैशाली चौधारी यांनी हॅलो म्हटले बटन.
कैसे हो वैशाली दीदी? चैनल नहीं हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. संतोष जवंजल. भावावर खूप प्रेम आहे मला बटन.
हो रे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संतोष दादा, तुझ्या जवळ मला मन मोकळं करायचं होतं रे बाबा, पण तुझ्याकडं माझ्याकडं तुझा नंबर नाही, तुझ्याकडं माझा नंबर नाही.
संतोष जवंजल. पण काय करू गमत नाही आहे त्यामुळे बटन.
मला पण नाही करमत बाबा.
वैशाली चौधारी क्या काटा बटन.
कुछ नहीं दीदी जी, करता हूँ, वीडियो बनाता हूँ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो दीदी जी,
चॅट कॅम माय आ स थे एक आता पाहत आहेत 9 लाईक.
लाइव को लाइक करे. उद्यापासून खास भेंडी सुरू करू दादा हो.
काय खाली उठतात ती. हा.
एक आता पाहत आहेत 10 लाईक. थेट स, I कॅ म कॅ श च संतोष जवंजल काय चालू आहे शेतात बटन सूचीमध्ये आहे 43 आयटम.
काय नाही भाऊ. आता काय सध्या सगळं आता सोयाबीन येतील आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. प्रदीप नागदेवे हॅलो दिलीप सेठ बटन.
हेलो सेठ भाई, प्रदीप भाई, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. कैसे हो भाई? बारिश तो आ गई रे भाई.
सन चॅट निर श कॅ मा रि आ स थेट तीन आता पाहत आहेत 10 लाईक.
काय रे बोस, तू आणली बारिश?
थेट आ कॅ कॅमे श चॅट संतोष जवंजल हर्षुताई येत नसते का बटन सूचीमध्ये आहे 44 आयटम.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. येतात ना, येतात येतात. येतात कधी कधी, पण काही कामानिमित्त नसेल येत असेल आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येतील येतील.
प्रदीप नागदेवे बारिश AGYI to इध भी हो बटन.
हा क्या?
स चॅट निर श कॅम मा कॅ थेट ते चार आता पाहत आहेत 10 लाईक.
थोडी थोडी भुरभुर भुरभुर. सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा रे, ही कळकळीची विनंती आहे. काय काय मग 44 45 वर आपले सबस्क्रायबर झालते दादा. हा काय ला? अरे मेरे में इसमें बॅलन्सच नाहीये.
13 दोन आता पाहत आहेत 10 लाईक. ते थेट ते दोन आता पाहत आहेत 10 लाईक. थेट ग्र र कॅम मा कॅमे शे नि चॅट हे रमेश वाघ ब्लॉग पाऊस पाठवून द्या तेवढा बटन.
हो दादा, आला बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पळा पळा वरती. अरे अरे अरे, पळा पळा.
प्रदीप नागदेवे दिलीप भाई आप क्या काम करते हो बटन.
हम क्या भाई, करना पड़ता है एक छोटा मोटा काम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रिचार्ज काम करता हूँ, रिचार्ज का आप शुरू करने वाला हूँ मैं, रिचार्ज मारने का लोगों को.
हे चॅट निर श कॅ मा कॅ र ग I स थेट स तीन आता पाहत आहेत 10 लाईक.
मी लोफो का कार्ड आणणार आहे रमेश दादा, मी लोफाचं कार्ड आणणार आहे. त्याला कोणता ॲप लागतो हो दादा लोफाचा कार्डाला? क्यों प्रदीप भाई, जो लोफा का कार्ड होता है वो कैसा मिलता है?
थेट स I र कॅ मा कॅ न चॅट हे प्रदीप नागदेवे आजकल सब फोन पे से रिचार्ज कालट है बटन.
मुझे लोफा का कार्ड चाहिए.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लोफा के क्या वो लाफो क्या लोफा क्या नाम उसका होता रे?
हे चॅट नेट शे कॅ कॅ I स थेट चार आता पाहत आहेत 10 लाईक.
काय झालं रे बाळा, काय झालं?
15 तीन आता पाहत आहेत 10 लाईक.
मातीचा सुगंध.
पण तीन आता पाहत आहेत 10 लाईक. पण थेट प तीन आघाड तीन 15 मिनिटे तीन थेट समाप्त थेट 15 मिनिट तीन आता पाहत आहेत 10 लाईक.
बाय बाय मित्रांनो, पाऊस आला थोडा.
प थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे.
कामच तर मातीचा सुगंध सुटला रे.
माय कॅम.